याला इकडे जोडून घेऊ. त्यानंतर याला इकडे. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ. इकडे या बाजूला पण तीन तीन रेषा काढून घ्यायच्या आहेत. आता आपण याला अशा प्रकारे गोल करून घेऊ. रांगोळी अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर रांगोळी आहे. तुम्ही यात रंग भरू शकता. रंग भरल्यावर आणखीनही सुंदर दिसू शकते. पण मी आता साधीच काढून दाखवते. कधी कधी वेळ नसतो, त्यामुळे आपण झटपट ही पांढरी रांगोळी घेऊन काढू शकतो आणि शॉर्टकट आपण थोडेसे रंग भरून पण सुंदर दिसते ही रांगोळी. आता इथे आपण पिवळा रंग टाकून घेऊ आणि इकडे पण याला आपण बोटाने असं करून घेऊ, दाबून घेऊ आणि यात आपण लाल रंग भरून घेऊ. आता इथे आपण पांढरे ठिपके काढून घेऊ. रिकामी जागा आहे ना, तर ठिपके ठेवले तर छान दिसेल. त्यानंतर आपल्याला इकडे पण ठिपके काढून घ्यायचे आहेत.
याला आपण बोटाने दाबून घेऊ. तर ही बघा आपली कमी रंगात आणि नवीन डिझाईन आहे ही. नेहमी नेहमी सारख्या सारख्या रांगोळ्या काढून आपल्याला कंटाळा येत असतो, त्यामुळे असं वेगळं वेगळी डिझाईन काढले की छान मनाला प्रसन्न वाटतं, वेगळं काहीतरी काढलं की. हो. तर ही रांगोळी आपली पूर्ण झाली. रांगोळी अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे. तुम्ही रोज काढू शकता तुळशीसमोर, अंगणात वगैरे.